आत्ताची सर्वात मोठी बातमी, Santosh Deshmukh हत्या प्रकरणी अखेर वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडीही देण्यात आली आहे. त्यानंतर एसआयटीने वाल्मिक कराडला ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजली कराड यांनी माध्यमांसमोर येऊन आपली भूमिका मांडली आहे. बजरंग सोनवणे हे निवडून येण्यासाठी माझ्या पतीने मदत केली असल्याचे त्या म्हणाल्या. दोन मंत्री संपवण्यासाठी वाल्मिक कराड याला संपवणे गरजेचे असल्याने त्यांना बळीचा बकरा केला जात असल्याचे मंजली कराड म्हणाल्या. एसआयटीमधील आठही अधिकारी बदला, कोणाचेच नातेवाईक यामध्ये नसले पाहिजेत अशी मागणीही अंजली कराड यांनी केली. माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून एसआयटीचे लोक काहीही करू शकतात असे त्या म्हणाल्या. Santosh Deshmukh हत्या प्रकरण घडले त्यावेळी माझे पती परळीमध्ये नव्हतेच. माझ्या पतीचा याच्याशी काही संबंध नसल्याचे मंजली कराड म्हणाल्या. सरकार स्थापन झाले तेव्हा दोन मंत्री हे वंजारी आमच्या अल्पसंख्याक समाजाचे झाले, हे मराठा समाजाच्या नेत्यांना पटले नाही असे मंजली कराड म्हणाल्या. सुरेश धस यांचं स्टेटमेंट आहेच, मी तुमची माती करेल. तसेच बजरंग सोनवणे यांनी माझ्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही मंजली कराड म्हणाल्या. मंजली कराड म्हणतात, सीडीआर काढण्याची एवढीच हौस आहे ना, मग सुरेश धस आणि बसवराज तेली यांचे सीडीआर काढून बघा किती फोन झाले ते. वंजारी समाज अल्पसंख्याक असल्याने समाजाला दाबण्यासाठी हे सगळं सुरू आहे. गरीब समाज आणि लोकांना टार्गेट करू नका. Santosh Deshmukh आणि माझ्या नवऱ्याचा काहीही संबंध नाही. त्यांचा साधा एक फोनही झालेला नाही. त्यांची एकमेकांशी साधी ओळख देखील नाही असे मंजली कराड म्हणाल्या. आमच्या नेत्यांना संपवण्यासाठी सगळं सुरू असल्याचे कराड म्हणाले. आज जामीन मिळाली असती, पण एसआयटी म्हणते की आम्हाला चौकशी करायची आहे. पंधरा दिवस तुम्ही केले काय? तेव्हा का चौकशी केली नाही असा सवाल देखील मंजली कराड यांनी केला. तुम्ही वेडेवाकडे निर्णय घेताल ते आम्ही सहन करणार नाही. वेळ आली तर उद्या आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देखील मंजली कराड यांनी दिला. आमचा मुख्यमंत्रींवर विश्वास आहे. त्यांच्याकडे आमचं एकच मागणं आहे की फक्त युतीमध्ये असल्याने टार्गेट केलं जात आहे. तुम्ही तुमचं राजकारण बघा, पण माझ्या नवऱ्याचा याच्याशी काही संबंध नाही असे मंजली कराड म्हणाल्या. खरंच वाल्मिक कराड निर्दोष असतील का? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.